नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. जय हरी माऊली सगळ्यांना. आत्ताचा तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच असेल की पालखी चालू आहे आणि प्रत्येक गावात पालखीचा मुक्काम असतो. तसंच सासवड गावामध्ये पालखीचा मुक्काम आहे. सासवड आमच्यापासून एक थोडंसं तीस किलोमीटर अंतरावर आहे. तिथं आम्ही माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. रात्रीचे साडेदहा वाजलेले आणि तुम्ही पाहू शकता इथं गर्दी किती आहे की असं म्हणजे प्रचंडच गर्दी होती इथं. आमचं काही दर्शन जवळून झालं नाही, मग आम्ही रथाचं आणि पालखीचं लांबूनच दर्शन घेतलं आहे. तुम्ही इथं स्क्रीनवर पाहू शकता, हे आहे रथ माऊलींचा, ज्ञानेश्वर माऊलींचा. किती छान सजवलं आहे पालखी रथाला, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर शाळेतल्या दिंड्या पण चालू होत्या, तुम्हाला तिथले पण फोटोज व्हिडिओज भेटतील. शाळेमध्ये पण पालखी सेलिब्रेशन वगैरे चालू होतं. हे माझ्या जावेच्या मुलांच्या शाळेतलं आहे, अंगणवाडीतलं आहे. तिथं मुलांना पण पालखी वगैरेची माहिती मिळण्यासाठी छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं. मुलं किती छान छान तयार होऊन आलेले आहेत. जो मुलगा टाळ वाजवतो तो माझ्या जावेचा मुलगा आहे आणि जी मुलगी आहे ती माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे. आणि इथं छोटीशी मुलगी बसली आहे ती जावेची मुलगी आहे. आणि इथं विठ्ठल रुक्मिणी किती छान उभेत बघा. आयुषच्या शाळेत पण पालखी होती, त्याचं पण ड्रेसअप केलं होतं छानपैकी, टाळ वगैरे धोतर वगैरे नेसून आणि असं सुंदर तयार झाला होता. त्याचे काही फोटोज आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा.